नमस्कार, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या भागामध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आजपासून dhiraj kitchen marathi या चॅनलवर आपण khichdi series सुरू करणार आहोत, ज्यामध्ये भारतात केले जाणारे खिचडींचे वेगवेगळे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर खिचडी हा एक असा प्रकार आहे जो प्रत्येकाच्या घरी बनतो. एखाद्या वेळेस स्वयंपाक करायचा कंटाळा आला किंवा मग सकाळी हेवी जेवण झालं म्हणजे रात्री हमखास घरी खिचडी बनते. आपल्याकडे जी खिचडी बनते ती रेसिपी आपल्याला माहिती असते, पण याच खिचडीचे बरेचसे प्रकार आहेत, तर तेच वेगवेगळे प्रकार आपण या चॅनलवर बघणार आहोत. तर आज आपण महाराष्ट्राच्या खानदेश या भागात केली जाणारी खान्देशी मसाला खिचडीची रेसिपी बघतोय. खान्देशी खिचडी ही मोकळी फडफडीत असते, त्यामुळे त्यासाठी तांदूळ सुद्धा तसाच वापरायचा. तर ही खान्देशी खिचडी करण्याकरिता इथे मी 1 कप कालीमुछ तांदूळ घेतलेला आहे. कालीमुछ तांदूळला सुगंध तसेच शिजल्यावर याचा भात मोकळा व फडफडीत होतो, त्यामुळे मसाले भात किंवा ही खान्देशी खिचडी करताना नक्की कालीमुछ तांदूळ वापरून बघाल. कालीमुछ तांदूळ नसेल तर बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ सोडून इतर कुठलाही तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर इथे 1 कप तांदूळ घेतलेले आहे, तर 1 कपला अर्ध्या कपपेक्षा थोडी कमी तुरीची डाळ घेतलेली आहे. तांदूळ व डाळ मिक्स करून हे 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. एकदा स्वच्छ धुवून झालं की यामध्ये पाणी घालून साधारण 15 ते 20 मिनिटे भिजत ठेवायचं आहे. तर तांदूळ व डाळी का बरं भिजवायच्या, तर यामध्ये फायटिक ॲसिड असते. या ॲसिडमुळे हे पचायला जड जाते, त्यामुळे आपण जर हे भिजवून घेतले तर यामधील फायटिक ॲसिडचं प्रमाण कमी होतं आणि ही जी खिचडी आहे पचायला हलकी होते. त्यामुळे कुठलंही धान्य थोडा वेळ तरी पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यातलं पाणी निथळून मग ते आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर या खिचडीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी ते मी थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडेसे भाजलेले धने घेतलेले आहे. याचा आपल्याला ठेचा किंवा वाटण तयार करून घ्यायचं आहे. आजची ही रेसिपी मी कुकरमध्ये करतोय, कारण यामध्ये तुरीची डाळ आहे आणि तुरीची डाळ शिजायला वेळ लागतो आणि कुकरमध्ये ती चांगली शिजल्या जाते. पण कुकर न वापरता तुरीची डाळ वापरून खिचडी कशी करायची हे आपण येत्या भागांमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला एक बेल आयकॉन आहे, त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये साधारण 2 ते 3 मोठे चमचे शेंगदाणा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरं, मूठभर शेंगदाणे आहेत, खोबऱ्याचे काप आहे. हे थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि आता कांदा शिजतपर्यंत हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. कांदा मऊसूद शिजला की यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर हे वाटण घातल्यावर हे थोडा वेळ परतवून घ्यायचं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा घेऊन सालासकट त्याचे मध्यम आकाराचे काप करून घेतलेले आहे. हे अगदी थोडा वेळ परतायचं. गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. सर्वात अगोदर किंचित हिंग, पाव चमचा हळद, आवश्यकतेनुसार तिखट. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि साधारण 1.5 चमचा काळा मसाला वापरलेला आहे. जर काळा मसाला नसेल तर या जागेवर तुम्ही कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. हे थोडा वेळ परतल्यानंतर जी डाळ व तांदूळ आहे त्यातील पाणी निथळून यामध्ये घालायचे आहे. 3 कप गरम पाणी घालायचं आहे. खान्देशी खिचडी ही मोकळी फडफडीत असते, त्यामुळे पाण्याचं जे प्रमाण आहे ते बरोबर घ्यायचं. जास्त पाणी घातल्यास खिचडी आसट होऊ शकते आणि कमी पाणी झाल्यास खिचडी कच्ची राहू शकते. त्यामुळे तांदूळ व डाळी घेतल्या त्याच्या दुप्पट फक्त पाणी घालायचं. पाणी घातल्यावर याला उकळी येऊ द्यायची. तर आता उकळी का बरं येऊ द्यायची, तर उकळी आल्यानंतर जेव्हा आपण कुकरचं झाकण लावू म्हणजे आपलं जे झाकण आहे कुकरचं ते खराब होत नाही किंवा खिचडी जी आहे ती ओतू जात नाही. तर कुकरचं झाकण लावून आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पहिली शिट्टी हाय फ्लेमवर काढायची, त्यानंतर गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 4 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर झाकण खोलून खिचडी बघू शकता, खूप मस्त शिजलेली आहे. आता वरतून यावर भरपूर खूप सारी कोथिंबीर घालायची आणि तुम्ही बघू शकता खिचडी अगदी मस्त शिजलेली आहे, छान मोकळी झालेली आहे. आजचं हे जे प्रमाण आहे 2 माणसांच्या हिशोबाने मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला 4 किंवा 6 जणांच्या हिशोबाने करायचं असेल तर जे प्रमाण दिलेलं आहे त्याला दुप्पट मल्टिप्लाय करायचं. तर आता गरमागरम ही खिचडी आपल्याला वाढून घ्यायची आहे. तर मी ही खिचडी गरमागरम ताकाची आंबट कढी, कैरीचं लोणचं, कैरीचं किसलेलं लोणचं, ज्वारीचे पापड म्हणजेच बिबड्या याबरोबर सर्व केलेली आहे. वरतून फल्ली तेल म्हणजेच शेंगदाणा तेल सुद्धा घातलेलं आहे. तर ही जी खान्देशी खिचडी आहे बऱ्याचशा घरी रात्रीची ही खिचडी उरल्यानंतर सकाळी नाश्त्यामध्ये खातात.
व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच धीरज किचनला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.